आपल्या आसपास अनेक प्राणीप्रेमी असतात, ज्यांना कुत्रे मांजर प्रचंड आवडतात. अनेक लोक कुत्रा मांजर पाळतात. अनेकांना कुत्रा मांजर पाळण्यासाठी घरातून परवानगी मिळत नाही, पण म्हणून त्यांचे या प्राण्यांवरचे प्रेम कमी होत नाही. अशा व्यक्ती जिथे कुत्रा मांजर दिसेल तिथे त्यांच्या सोबत खेळताना दिसतात. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. रस्त्यावरील भटके कुत्रे असो की मांजरी, हे लोक त्यांच्या जवळ जाऊन त्यांना कुरवाळल्याशिवाय राहूच शकत नाहीत. प्राणीप्रेमी व्यक्तींना कुत्रा मांजर यांच्यावर भरभरून प्रेम करतात. सध्या अशाच एका चिमुकल्याचा video viral होत आहे. गेट बाहेर उभे राहून कुत्र्याच्या पिल्लांबरोबर खेळणारा चिमुकला चक्क भांगडा नृत्य करताना दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान viral होत आहे. व्हिडिओमध्ये एक दोन कुत्र्यांचे पिल्लू गेटच्या आत आहेत आणि गेटच्या बाहेर एक चिमुकला उभा राहून त्यांच्याशी खेळत आहे. अचानक तो भांगडा नृत्य करू लागतो. ते पाहून कुत्र्याची पिल्लूही उत्साहात उड्या मारताना दिसत आहे. गेट बाहेर उभ्या असलेल्या आपल्या मित्राला भेटण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. चिमुकला मात्र त्यांना लाडाने कुरवाळून डान्स करून आपला आनंद व्यक्त करताना दिसून येत आहे. लोकांना हा व्हिडिओ खूप आवडला आहे. व्हिडिओवर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.